जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. वडगावपान विद्यालयाच्या 1385 विद्यार्थ्यांनी रांगोळीच्या व मानवी साखळीच्या माध्यमातून साकारली जन्मशताब्दीची प्रतिकृती. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातदादा यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं अनोख्या पद्धतीनं मानवंदना दिली आहे. सह्याद्री शिक्षण संस्थेच्या वडगावपान येथील DK More जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या 1385 विद्यार्थ्यांनी क्रीडा शिक्षक बाळासाहेब कांडेकर व कला शिक्षक सत्यानंद कसाब यांच्या संकल्पनेतून अनोखी बैठक करून अमृत उद्योग समूहाचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातदादा यांच्या जन्मशताब्दीचा लोगो साकारला असून या विद्यार्थ्यांनी स्वतंत्र सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातदादा यांना अनोखी मानवंदना दिली आहे व अभिवादन केलं आहे. तिचं सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.